Agriculture GK आणि एमसीक्यू सिरीजमध्ये दररोज आपण एक प्रश्न, एक शॉर्ट अपलोड करत असतो. तर आजचा आपला प्रश्न आहे लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो याच्यावर. Late blight of potato is cause by, बटाट्यावरील late blight रोग कोणत्या रोगजनकामुळे होतो? ऑप्शन दिलेले आहेत Phytophthora infestans, Alternaria solani, Rhizoctonia bataticola, Pythium debaryanum. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फायटोप्थेरा इन्फेस्टन्स. चला एक्सप्लेनेशन करू. रोग प्रामुख्याने थंड हवामानामध्ये आणि दमट वातावरणामध्ये जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो, म्हणजे कूल अँड ह्युमिड वेदर असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये काय होते, पानांवर असं डाग दिसतात, काळपट होते, त्याच्यामुळे कूज असं सडल्यासारखा तो बटाटा होऊन जाते. आणि प्रामुख्याने याच्यामुळे एक फेमाइन झाला होता, दुष्काळ झाला होता, आयरिश पोटॅटो फेमाइन तुम्ही म्हणू शकता, इतिहासामध्ये त्याची नोंद आहे. तर तो कोणत्या साली झाला होता हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याचं कंट्रोल आपण कसं करू शकतो? साईट स्प्रे करू शकतो किंवा रेजिस्टंट व्हेरायटी आपण वापरू शकतो. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता.